दुधाची गुणवत्ता टिकवण्यासाठी आणि दूध उत्पादन मिळवण्यासाठी यांनी काय काय गोष्टी केल्यात बघा. आपल्याकडे जे सोयाबीन मिळतं ते सोयाबीनचं वरचं आपलं त्याला कोंडाच म्हणूया याला, कारण याच्यामध्ये डाळ नाहीच आहे. त्याचबरोबर म्हणजे याच्यामध्ये प्रोटीन सोर्स आहे. सरकीमध्ये फॅट आणि प्रोटीन आलं. हा जो छिलका आहे हरभऱ्याचा वरचा, याच्यामुळे काय फायबरच मिळणार आहे. त्याचबरोबर दलिया म्हणजे गहू हे पिष्टमय पदार्थ आहेत, म्हणजे ऊर्जेसाठी हे ठीक आहे. त्याचबरोबर चुनीसुद्धा म्हणजे आपल्याला काय म्हणूया चण्याची चुनी हे सुद्धा याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि ह्याच पद्धतीचं अशा पद्धतीचा हे आहार व्यवस्थापनामध्ये हे पशुखाद्य यांनी तयार केलेलं आहे. ना फॉर्म्युला नाही ना काहीच नाही, फक्त यांच्या हे म्हशीतली बाप माणसं आहेत, यांना वेड्यात काढणं म्हणजे आमची फार चूकच होईल. तर हे भिजत घालायचं 8 तास आणि ह्या भुसकटावरती चोळायचं आणि ह्या लहानांच्यापासून मोठ्या जनावरांच्यापर्यंत वापरायचं. आणि अशामुळंच हरियाणा मोठा झाला आणि जनावरांचं दूध उत्पादन या ठिकाणी वाढलेलं दिसतं.